जय भीम बाई.
मी सासरी आहे.
काही आल्या बस साजऱ्या नाही का मागं तोंडात का तुमचे? काहून अशा करता हो माईने साजरी नाही एवढ्या पांढऱ्या फटक साडी नेसेल आमच्या गाऊन राहा का?
ये ये नाही.
हा पाव येईन बाई होत बाई आमच्या. जय भीम केलं त्याले साजरी नाही म्हणतात. मी साजरी नाही म्हणून मा भावानं केलं का तुम्हाला? हा वा? अं, साजरी नसती तर कायले पसंत केलं असतं? साजरी म्हणून पसंत केलं.
हो.
हा काय दाजी काऊन बोलू राहील तुम्ही?
पाय काय करावं
माई बहीण घरी नाही तर हे बाई हात ना आज घरी बापा.
मग काय
बेसन करतो म्हणतात तुमच्या हातचं, माया हातचं खासान काय? मी म्हटलं बापा मला का खाऊ नये का बेसन? हो बेसन खातो आता आम्ही इनी इनी करून.
ना चटकील बाई.
माई बाई आज बाजारात गेली. काय चटकेलपणा केला हो दाजी? काय खात नाही मी सांगा बरं. हे माई सून स्वयंपाक करू राहिली पा. म्हणते आई बेसन खासान का? स्वयंपाक करू. हे माई पोरगी पा ऐदी तोंडाची ऐदी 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 पोरगी माई हे पा ती मोबाईल पाहू राहिली पा. आणि एक सून स्वयंपाक करू राहिली. एक पोरगी आहे आणि एक सून आहे. काय करता बाई? हे शिरसाटची ऐदी, भीमनगरातली शिरसाटात ना ऐदी ते त्याची होय ते लय ऐदी आहे. बोलू बोलू माई बहीण लय बोलते मला, तुझी पोरगी होय कसं केलं आणि काय केलं अशी बोलते बाई. काय करता मग आता? खा लागतात बोलणे जरासे बाईचे. दाजी काय बोलले दाजी तुम्ही? सांग आताचे आता बोलले काहीच नाही म्हणता. तुम्हाला वाटलं त्या बाईले काय बोलते बाई, उद- माई साईन काय नाही rajkanya काय बोलते आणि काय काहीच नाही बोलली ना ती बाई. म्हणे मले बाई घेऊ नका मी साजरी नाही. आता एवढी चांगली सुपर हिट साडी नेसेल आहे ती बाई. हा पा बरं चांगलं ब्लाऊज घालेलं आहे तरी बाई म्हणतात मले नका घेऊ. माय काऊन तुमचा पोरगा बोलते का?
नाही.
जाऊ दे ना जरा तुमचा चेहरा यूट्यूबवर टाकू दे ना.
हा पाय हो.
हे माय नातीले तिचा जेवण देत आहे. तिची मोठी मम्मी देते तिला रोज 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 खायला. चपाती केली आणि तिला थोडंसं चारत आहे म्हणून. हो हो
ठीक आहे.
चपाती केली बसत नाही ती नाही पडणार. घे मा ते ते याच्यावाले म्हणत बा तुमचा हे व्हिडिओ टाकणं नाही होत काय बा. थांब ग खाली नको टाकू. लाई घेता येत नाही तर असे लॉंग व्हिडिओ करून टाकत जा म्हणून. काही मग भाकर भाजी ढमकं टमकं दाखवाव.
हो का?
काय करता? हे मोठं घ खराब काम आहे. हे बा जेवते नाही काही नाही फेकू फेकू देते. हे बा पा एवढं चांगली चपाती आहे, तेल मीठ लावून दिली मासून खात नाही काही नाही. भलती अगाऊ आहे. मिरची खातं का बाई? मिरची खातं का बाई? हे बाई मिरची खातं का? खातं का मिरची? ओ शी शी आहे मा ते शी आहे मा खाऊ नये. मोठे मम्मीला आवाज दे बा.
मम्मीला आवाज दे.
मोठी मम्मीला आवाज दे मा.
दे ना मम्मीला आवाज.
मोठे मम्मीला आवाज दे.
दे बाई आवाज.
चहा पाणी झालं का?
हो, चहा पाणी झालं.
हो का? चालल्या कायचं बेसन करता? हरभरे?
हं?
हरभरा.
हरभरा डाळीचं मोकळं बेसन, मोकळं बेसन.
हो. बेसन तर काही कधी खातो माय मी, लयच आवडीचा. काय सुषमा?
हो काय?
हो, बेसन आलू वांग्याची भाजी, बाकी कोणतं काहीच नाही खात, दुसरं काहीच नाही आवडत मला. बेसन आणि आलू वांग्याची भाजी लयच आवडते. असं आहे बापा.
मस्त आहे.
पाण्याले वाण नाही, लोक वाहून चालले आणि आम्ही इकडे मस्त मजा करतो.
हो ना, मजा करतो.
काल पा बरं त्या ह्याच्यात रेल्वेत किती लोक मुंबईचे हे झाले बापा, सांगा किती अकात आहे. आपण घरच्या घरीच ताल तोडतो. माय लय पाणी, माय लय पाणी आहे की नाही?
आमच्या गावात किती पूर गेले बाई, साऱ्या पराठे हे झाल्या ना, खराब झाले.
हो का? झाले असतील बाई. असा आहे यूट्यूब फॅमिली. मग कस पाहिजा व्हिडिओ आवडले बाई, आम्ही आवडलो तर करजा बापा लाईक सबस्क्राईब करजा. आज नवीन बाई घेतली मी.
<laughs>
आज फिरायला नाही गेलो, योगा नाही गेलो.
बाय बाहेर खेळची डोंगरे नेसली मग.
हा, बाहेर बाहेर खेडच्या डोंगरे बाई. सांगा नाव तुमचं, नाव तर सांगा.
निर्मला डोंगरे.
निर्मलाताई डोंगरे. हो, झाला तर झाला व्हिडिओ व्हायरल निर्मलाताईच्यानं. बरं बाबा, जय भीम. जय भीम कर पिल्लू. जय भीम, जय भीम.
जय भीम कर.
तू कर मा.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय भीम कर. हां, जय भीम कर बाई.
या छोट्या बाळाच्या नामाला लाईव्ह घेता येत नाही, काय करता? ठीक आहे, जय भीम.